ज्यांनी निवडणुकीमध्ये लाख 2 लाख घेतले आणि बाई खूप चांगले आणि दादा बाराचा आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचंड पैसे वाटप झाला, त्यांना लाख रुपये, कोणाला 50,000 रुपये आणि मतदानाला 4,000 रुपये इथपर्यंत रेट फुटलाय. हे पैसे आता कुठे गेले? आता कशाला तिकडे केंद्र सरकारकडे पैसे मागायला जाते? जय श्रीराम. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचंड पैसे वाटप झाला. अनेक गावातले ठगे जे असतात त्यांना लाख रुपये, कोणाला 50,000 रुपये आणि मतदानाला 4,000 रुपये इथपर्यंत रेट फुटलाय. प्रचंड पैसे आहेत म्हणतात त्यांच्याकडे, प्रचंड पैसे. हे पैसे आता कुठे गेले? आता कशाला तिकडे केंद्र सरकारकडे पैसे मागायला जात आहे? हा, ही बाई काय बडबड करत फिरतीये की आता आम्ही देणार आहे, देणार आहे. अरे तू ऑलरेडी निवडणुकी the less, तेच परत दे, और एक डोस, काय बिघडतंय? कारण का निवडणुकीत द्यायला तुला पैसे होते आमदार व्हायला, आता लोकांचं नुकसान झालंय, आता नाहीत का नाहीत? आणि जे ठगे ज्यांनी निवडणुकीमध्ये लाख 2 लाख घेतले आणि बाई खूप चांगली आणि दादा बाराचा आहे, ते कुठे जाता? गावात ना यांना सगळ्यांना ठोकून काढलं पाहिजे, अक्षरशः ठोकलं पाहिजे. नासून ठेवलं सगळं. आता हे दरवर्षीचं झालं, आता काय करायचं? जेव्हा मी आमदार होतो नुकसान नसताना पैसे द्यायचो, आता नुकसान असताना पैसे नाही. काय चाटे त्यांचे पैसे? फार पैसे आहेत त्यांच्याकडे, लावा ना पैसे. आता नाही, ते फक्त निवडणुकीत द्यायचे असतात. या विचाराचे लोक हवे आहेत. लाता घाला कंबरडा त्यांच्या.
निवडणुकीमध्ये 2-2, 5-5 लाख रुपये घेऊन बाई खूप चांगली न दादालाय बाराचा असं म्हणणारे आता कुठं गेले? निवडणुकीमध्ये तुम्ही 2-2, 5-5, 10-10 लाख रुपये वाटले, मतदानाचा रेट तुम्ही 3000पर्यंत पोहोचवला, तेव्हा तुमच्याकडे लय मोठे पैसे होते, प्रचंड पैसे होते. आता शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे, शेतीमध्ये पीक नाही तर पाणी साचलेलं आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांना मदत कोण करणार? आता कशाला केंद्राकडे मदतीचे हात पुढे करतायत? वाटायला तुमच्याकडे लय पैसे होते, कोट्यवधीने तुम्ही पैसे वाटलेत, बापाचा पैसा होता तो वाटून टाकला. त्यावेळेस घेणारे देखील उड्या मारत हिंडत होते. बाईलाही चांगलीन बाबा दादालाय बाराचा असं म्हणत मागं फिरला. आता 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 मदत कोण करतंय? आता आणा ना मदत, आता कशाला केंद्राकडे चाललात? बापाचा पैसा निवडणुकीमध्ये वारेमाप पद्धतीनं उधळला आणि आता शेतकऱ्यांना मदत करायला तो पैसा काढा ना बाहेर. अशा आशयाचे एक नाही अनेक आरोप यावेळेस हर्षवर्धन जाधव यांनी त्यांच्या विभक्त पत्नी आणि कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाच्या आमदार संजना जाधव यांच्यावरती केल्यात. तसेच त्यांचे सासरे रावसाहेब दानवे यांच्यावर देखील ताशेरे ओढलेले आहेत. निवडणुकीमध्ये फक्त पैसा चालवला, पैशाने विजय मिळवला असं म्हणत त्यांनी दोघांवरती देखील मोठ्या प्रमाणात टीका केली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये भीषण अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी आता कुणीच वाली नाही आहे. सरकार तुटपुंजी मदत करत आहे आणि यावर आता नेते देखील आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतात. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. धन्यवाद.